नवरात्र सुरू होण्याआधी आपल्याला घरातून या काही वस्तू बाहेर काढायच्या आहे. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की आपण घरामध्ये किती पण चांगलं काम केलं, किती पण देवाची सेवा केली, घरामध्ये कितीही चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला तरी या वस्तूंमुळे घरामध्ये वातावरण चांगलं होत नाही. घरामध्ये भांडणं कटकटी व्हायला लागतात आणि परिणामी काहीही घरामध्ये चांगलं होत नाही, घरात कोणाचीही प्रगती होत नाही. तर बघा, येत्या तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. तीन ऑक्टोबरपासून नवरात्राचे नऊ दिवस सुरू होत आहे. नवरात्रीच्या आधी महिलांनो, यातल्या ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या तुम्हाला काढून बाहेर टाकायच्या आहे, नाहीतर माता लक्ष्मी नाराज होईल. तुम्ही म्हणाल ताई मी घट बसवत नाही तरी पण करायचं आहे का? तर हो, कारण जेव्हा बघा आता गणपतीचे दहा दिवस होते, वातावरण किती सकारात्मक होतं. या दहा दिवसांमध्ये बाप्पांची खूप सगळेजण सेवा करत असतात असतात. तसंच नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये दुर्गा मातेचा, आपल्या कुलदेवीचा आपल्या घरामध्ये वास असावा, भरभरून तिने आशीर्वाद द्यावा, यासाठी तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, तुम्ही अखंड दिवा लावा किंवा नका लावू, हे दिवसच इतके पवित्र असतात की त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये कसं राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून आपल्याला या काही वाईट ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू घराच्या बाहेर पहिले टाकायच्या आहे. बघा, स्वच्छतेशिवाय आपल्या केलेल्या भक्तीचं आपल्याला फळ मिळत नाही. मग तुम्ही म्हणाल की ताई ही स्व आपल्याला ह्या गोष्टी का काढायच्या आहे, का आपल्याला हे करायचं आहे? तर बघा, या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची सेवा केली जाते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची, आपल्या देवी आईची खूप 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 सेवा करायची आहे. कारण ती आपल्या कुळाची आई असते, आपल्या घराचं ती रक्षण करते. बघा, आपल्या घरावर काही संकट आलं तर ती पळवून लावते किंवा ते संकट आलं तर त्या संकटावर मात करण्याची ताकद आपल्याला देते. आपल्या घरामध्ये जे काही सुख दुःख येत असतात तर ते आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने येत असतात. बघा, आपण तिची सेवा केली नाही ना अमुक एक दिवसांमध्ये तर आपल्याला दुःखांना सामोरं जावंच लागतं. म्हणून आपल्याला काही काळजी घ्यायची की जेणेकरून या नऊ दिवसामध्ये आपण जी काही सेवा करणार आहे ती लागू पडायला पाहिजे. म्हणून आपल्याला घरामध्ये स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये बघा अस्वच्छता असेल, नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे काही वस्तू असतील तर देव कधीही प्रसन्न होणार नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी आपलं घर व्यवस्थित आहे का नाही, आवश्यक गोष्टींची काळजी घेणं आपल्याला खूप ग- गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, नवरात्रीच्या दिवसात जर आपण या गोष्टी घरातून बाहेर काढून टाकण्या टाकल्या, वाईट ऊर्जा सा-, सामावून घेणाऱ्या या वस्तू जर बाहेर टाकल्या तरच आपण जे देवदेव करतो, जी सेवा करतो त्याचं आपल्याला फळ मिळेल. मग आपण म्हणतो बघा की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं, हिची नाट लागली असेल, तिची नाट लागली असेल, हिनेच नजर लावली, असं नाही आहे. आपण काही ज्या गोष्टी आपल्या बाबतीत घडतात ना त्याला नव्याण्णव टक्के आपण स्वतः जबाबदार असतो. आपण अशा वेळेस बघा साफसफाई करायला वगैरे कंटाळा करतो, पण असं करू नका. बऱ्याच मावशींना, आजींना हे माहीत पण असेल, परंपरेनुसार हे चालत आलेलं असेल, ज्या माझ्यापेक्षा वयाने भरपूर मोठ्या आहेत, ज्यांना खूप या गोष्टी माहिती आहे. पण बरेचसे लोक जे आहेत त्यांना त्यांचं मे बी पहिलेच वर्ष असेल, त्यांना या गोष्टी माहीत नसतील. तर म्हणून मी ही माहिती जी आहे इन डिटेल देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे.
नक्की तुम्ही ऐका, तुम्हाला त्या गोष्टी पटल्या तर नक्की तुम्ही या गोष्टी नवरात्री आधीच कराल ही मला खात्री आहे. बघा, सगळ्याच महिलांना, आपण महिला आहे ना, आपल्याला वस्तूंमध्ये जीव टाकण्याची खूप सवय असते. नवीन वस्तू घेण्याची पण हौस असते, पण त्यातल्या त्यात आपल्याकडून काही जुन्या वस्तू आहे ना अजिबात सुटत नाही. मग त्या भलेही आपण वापरत नाही, पण वर्षानुवर्ष आपण तसंच ठेवतो. तर आता कुठल्या गोष्टी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे देवघर. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते, देवघर पहिले स्वच्छ करा. देवघरातल्या जुन्या वस्तू, खंडित असलेले देव, त्यानंतर तुटलेल्या मूर्ती किंवा काही फोटो फ्रेम वगैरे तुटलेले असतील, तुटके दिवे, समया, देवांचं जुनं सामान, देवघरातले फाटलेले वगैरे ग्रंथ, या वस्तूंची व्यवस्थित विल्हेवाट लावा. ते एक तर विसर्जित करा, तुमच्या शहरामध्ये कशी सोय आहे, कुठे दान करा किंवा पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा सगळ्यात सोपं तुम्ही पुरून टाका. बघा, जर तुमच्या घरामध्ये देवी देवतांच्या असे तुटलेल्या वस्तू असतील तर नवरात्री येण्याआधी त्या प्लीज घराच्या बाहेर काढा, कारण या मूर्तीमध्ये या मूर्तींमध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त असते. आपण तुटलेल्या मूर्तीची पूजा केली ना तर ती आपल्याला कधीही आशीर्वाद देत नाही, त्यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. घरामध्ये अशा तुटक्या फुटक्या वस्तू ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. तर त्यामुळे या मूर्ती, फा फाटलेले ग्रंथ वगैरे असतील तुम्ही ते विसर्जित करा. प्रत्येक शहरामध्ये काहीतरी सोय असते, नदीमध्ये वगैरे आजकाल टाकू देत नाही. तुमच्या शहरा शहरात काहीतरी सोय असेल वगैरे तर ते नक्की बघा, किंवा एखाद्या झाडाजवळ खड्डा करून तिथे पण तुम्ही पुरू शकतात. खंडित पडलेल्या मूर्ती किंवा तडा गेलेल्या वगैरे फ्रेम ज्या आहे ना, तर त्या घरामध्ये ठेवल्यामुळे खूप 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 नकारात्मकता घरात पसरते, निगेटिव्हिटी येते, आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही, घरात सततच्या भांडणी कटकटं वगैरे सुरू होतात आणि हे सगळ्यात वाईट आहे. त्या घरची स्त्री पण मग सतत अपमानित होत असते. मग आपल्याला वाटतं मी एवढं करते तरी माझ्या घरात अशा कटकटी का होतात, का माझं वातावरण घरातलं छान राहत नाही? तर त्याला या छोट्या छोट्या गोष्टी खरंच महिलांना जबाबदार असतात. एकदा काळजी घ्या. आणि मी या ज्या गोष्टी सांगते या घरातल्या सगळ्यांनी मिळून करायचं आहे, फक्त सगळ्या महिलांनीच करायचं आहे असं नाही, कारण आपल्या सगळ्यांचं घर आहे. घर भाड्याचं असू असू द्या, एक रूमचं असू द्या की दहा रूमचं असू द्या, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं साफसफाई. बघा, किचन वगैरे आपल्याला सगळ्या गोष्टी, जिथे जाळं जळमटं असतं तिथे माता लक्ष्मी कधीही नसते, जिथे धुळधाळ असते तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे अलक्ष्मी असते. त्यामुळे घरामध्ये जाळं जळमटं, खिडक्या वगैरे सगळं तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे. आपण बघा दिवाळीच्या आधी तर स्वच्छता करतोच, तर आत्ता तुम्ही करा, आत्ता जास्त महत्त्वाचं आहे. बघा, घरामध्ये तुम्ही प्रत्येक एक एक कपाट तुम्ही व्यवस्थित बघा, आपण कंटाळा करतो आणि भलेही तुम्ही कोणी कामासाठी ठेवून तुम्ही करणार असाल तरी चालेल, पण या गोष्टी घरामध्ये झाल्याच पाहिजे. आपलं घर हे सगळं काही असतं आपल्यासाठी, त्यामुळे त्या वास्तूची आपल्याला काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जिथे घाट घाणेरडापणा असतो ना तिथे देवी देवता कधीही वास करत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. घरामध्ये बघा तुमचं काही फ्रीजमध्ये तुम्ही चेक करा, काही अंडे वगैरे तुमचे असतील तर या पितृपक्षात तर खायचेच नाही आहे, पण तरी पण असतील तर कमीत कमी तुम्ही नवरात्रीमध्ये तरी नियम पाळा. अंडे वगैरे काही बुरशी आलेले चटण्या, काही अन्नपदार्थ, लोणचं वगैरे असेल तर ते पहिले काढून तुम्ही टाका.
गंगाजल गोमूत्र टाकून तुमचं किचन पूर्ण छान स्वच्छ करा. किचन ओटा तेलकट तुपकट असेल तर छान व्यवस्थित घासा पुसा, सगळं अगदी व्यवस्थित करा. आपलं जे स्वयंपाकघर आहे ते तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण तिथे शिजवलेलं अन्न आपण खात असतो आणि त्या अन्नाचा चांगला वाईट परिणाम आपल्यावर होतो. आणि चांगलं अन्न तिथे तेव्हा शिजेल जेव्हा तिथे स्वच्छता असते, नाही तर मग सततचं आजारपण वगैरे हे घरामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही स्वतः मी ज्या गोष्टी सांगते त्याचा तुम्ही एकदा विचार करा. तर किचनमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात त्या तुम्ही सगळ्या बघा. जसं मी तुम्हाला सांगितलं की अन्नपदार्थ कीड वगैरे लागलेले ते व्यवस्थित स्वच्छ करा. जे नाही तुम्ही वापरणार आहे ते तुम्ही टाकून द्या. खिडक्या वगैरे, ट्रॉली आपले असतात, झुरळ वगैरे झुरळ वगैरे ते या गोष्टी तुम्ही बिलकुल नका. तुम्ही पेस्ट कंट्रोल करा, काहीही करा, पण घर किचन रूम पहिले तुम्ही स्वच्छ करा. यानंतर दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते, फाटके कपडे, न वापरायचे कपडे हे पहिले तुम्ही देऊन टाका. आपल्या स्त्रियांना आहे ना इतके नवीन नवीन फॅशनचे कपडे येतात. माझ्यावरून मी सांगते, आपल्याला वाटतं की हा पण असला पाहिजे, ही पण फॅशन असली पाहिजे, ती पण फॅशन असली पाहिजे, पण जुने कपडे आपण काढत नाही. तर तसं करू नका. बघा तुम्हाला होत नसतील, जे कपडे मागच्या दोन वर्षापासून तुम्ही घातले नाही ते इथून पुढे पण घालणार नाही असा विचार करा. आणि ते कपडेच वापरण्यायोग्य असतील तर धुवून कोणाला तरी दान करा. क कधी पण कोणाला देताना फाटके तुटके कपडे, अतिशय लाजीरवाणे कपडे कोणालाही देऊ नका. व्यवस्थित वापरण्यायोग्य कपडे तुम्ही दान करा. सिग्नलवर वगैरे आपण बघतो कितीशे लोक लहान मुलं मागत असतात, तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता. तर कपडे वगैरे तुम्ही नेहमी व्यवस्थित धुवूनच तुम्हाला दान करायचे आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे चपला बुटं पण त्या बाबतीत मी तेच सांगेल, जे वापरण्यायोग्य आहे, ठेवणार आहे तर ते तुम्ही ठेवा. जे तुटलेले आहे चपलाने तर सगळ्यात मोठी इडापिडा घरात येत असते. ज जे वापरण्यायोग्य आहे ते तुम्ही घरात ठेवा, शिवून आणा, तुट तुटले असतील तर, नसतील वापरायचे तर कोणाला तरी द्या. चप्पल दान करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि या पितृपक्षात तर तुम्ही चप्पल वगैरे दान केले ना तर त्याच्याने खूप तुम्हाला पुण्य मिळत असतं, पितृ तुम्हाला आशीर्वाद देतात. यानंतर अडगळीचं सामान चेक करा. बघा आपल्या इथे घराच्या वरती असे पडदे असतात, टॉयलेट बाथरूमच्या वरती पण ठेवण्याची जागा असते. कित्येक वर्ष आपण तिथे हे वापरत नाही टाक तिथे, ते वापरत नाही टाक तिथे, तिथे एवढं भंगार सा साचवतं. बघा भलेही ती अडगळीची जागा आहे, पडदी आहे, पण आपल्या घरातला तो भाग आहे याचा तुम्ही विचार करत नाही. तुम्ही काय म्हणाल, हे माझं घालचं घर आहे, हे मी स्वच्छ ठेवते, बस झालं, वरती किती पण कचरा असेल. नाही, आपल्या संपूर्ण घरात चार भिंतीच्या आत जो काही आपला एरिया आहे ते संपूर्ण आपली वास्तू असते, आपलं घर असतं. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तिथे पण तुम्ही अडगळीचं काही सामान असेल ते तुम्ही देऊन टाका, दान करा. बऱ्याचशा लोकांना गरज असते, त्यांना तुम्ही द्या. तुमच्या एक वस्तू देण्याने त्यांना खूप मोठा फरक पडू शकतो. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर तुटलेल्या काच किंवा आरसे यांच्याकडे तर नकारात्मक गोष्टी, वाईट गोष्टी खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षित होतात. तुटके फुटके काच फ्रेम किंवा आरसा असेल, एवढीशी सुद्धा त्याला तडा गेला असेल तरी पण ते टाकून द्या. तुम्ही जर तुटक्या आरशात बघून रोज तुम्ही तयारी करत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे आणि आरसा महाग मिळत नाही. प्लीज तुम्ही हे बघा, ही गोष्ट छोटीशी आहे, आपण दुर्लक्ष करतो, पण असं करू नका. याच्यामुळे आपल्या घरावर वाईट दिवस येतात, वाईट गोष्टींचा प्रभाव आपल्यावर लवकर पडतो, नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये वातावरण इतकं वाईट होतं की मग आपल्या हाताबाहेर सगळ्या गोष्टी जातात. म्हणून नक्की लक्षात ठेवा. यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा.
मुख्य दरवाजा इतका महत्त्वाचा असतो, तिथूनच आपण ये जा करत असतो, तिथूनच आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी तिथूनच येत असतात. तर मुख्य दरवाजा तुम्ही तुटका वगैरे असेल तो रिपेअर करा. मी म्हणत नाही अगदी काढून टाका नवीन करा, नाही. त्याचा आवाज येत असेल काही उघडताना बंद करताना तर तो यायला नको, तो तुटलेला नको, तो तुम्ही रिपेअर करा. त्यानंतर दारावरचं तोरण, बऱ्याचदा बघा आपण काही कार्यक्रमांना वगैरे घराला छान फुलांचं वगैरे तोरण लावतो आणि ते नंतर काढतच नाही. सात सात आठ आठ महिने ते बिचारे फुलं तसेच वाळलेले, त्याच्यावर किडे वगैरे झालेले असतात. नक्की हे तर पहिले तुम्ही बाहेर काढा, कारण दारांचं तोरण खराब असेल तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. तुम्ही छान तोरण नवीन वाटलं असं जुनं असेल ते धुवा तुम्ही छान आणि परत तेच लावा तरी चालेल, पण ते तोरण स्वच्छ असलं पाहिजे. मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने शुभलाभ काढा, स्वस्तिक काढा. मुख्य दरवाजाच्या बाबतीत जेवढ्या छान छान गोष्टी करता येतील तेवढं करा. उंबरठा तुम्ही स्वच्छ करा, कारण मुख्य दरवाजा हा आपल्या आयुष्यासाठी खूप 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 कारणीभूत असतो. यानंतर बघा घरामध्ये भंगार, रद्दी, जे काही अनवॉन्टेड सामान असेल ते तुम्ही बाहेर करा. इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुटकं फर्निचर, फॅन वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित चेक करायच्या आहे. तुमचं घर आहे ना छोटं आणि मोजक्या वस्तूंनी असेल ना इतकं छान सुटसुटीत वाटतं आणि ते घर सगळ्यांना आवडतं. या उलट तुम्ही हे पाहिजे घरामध्ये ते पाहिजे असं म्हणून सगळं भरत गेल्या ना तर त्या घराचं पूर्ण अगदी म्हणजे तुम्ही बघाल ना इतकं ते असं भरलेलं वाटतं, त्या घरामध्ये अजिबात फ्रेश वाटत नाही. मग भलेही सगळ्या सुखसोयी असतील पण ते घर फ्रेश वाटत नाही. आणि बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा बंद पडलेलं घड्याळ जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते पहिले एक तर रिपेअर करा, चालू करा. जास्त घड्याळ झाले असतील घरामध्ये कोणाला तरी गरजूला ते देऊन टाका, कारण बंद पडलेलं घड्याळ जर तुम्ही घरामध्ये ठेवलं तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, तुमची प्रगती थांबते आणि त्याचा वाईट परिणाम घ- घरातल्या सगळ्यांवर होतो, घरामध्ये दोष वाढतात. म्हणून तुम्हाला या गोष्टीची नक्की काळजी घ्यायची. तुम्ही म्हणाल ताई तू हे सांगते खरंच आहे का एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी? तर हो. बघा आपण पूर्वीपासून ऐक ऐकत आलेलो आहे, दिवाळी आली, सणवार आले की घर स्वच्छ करायचे. का स्वच्छ करायचे? आपल्याला वाटतं की नाही सणाला छान वाटलं पाहिजे म्हणून. हे तर एक कारण झालंच, पण त्यामागे हे सुद्धा कारण आहेत की घरातलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी अशा काही वाईट गोष्टी घरामध्ये असतील तर त्या चांगल्या घरामध्ये घडू देत नाही. त्याला आपल्या घ आपण किती पण छान करण्याचा प्रयत्न केला तरी होत नाही, कारण या छोट्या छोट्या वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. म्हणून तुम्ही नक्की काळजी घ्या, घराचा कानाकोपरा व्यवस्थित स्वच्छ करा. यानंतर महत्त्वाचं, उत्तर दिशा ही धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. त्यामुळे त्या उत्तर दिशेला तुम्ही जड सामान वगैरे असं काही ठेवू नका, नाहीतर घरातला जो कर्ता पुरुष असतो, जे कमवणारे आहेत, तर ते किती पण कमवले, खूप कष्ट केले तरी पण पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. म्हणजे म्हणायला गेलं तर कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून उत्तर दिशा जी आहे ती स्वच्छ असली पाहिजे, नक्की काळजी घ्या. यानंतर आपल्या घरातलं लॉकर. आता लॉकर म्हणजे अगदी टी व्हीमध्ये वगैरे पिक्चरमध्ये दाखवतं सोना नाण्याने भरलेलं लॉकर असं मी म्हणत नाही. तुमच्या घरामध्ये अशी कुठली तरी जागा बघा, महिलांना सवय असते डब्यामध्ये किंवा इकडे तिकडे आपण आपल्या घरातलं धन त्यामध्ये ठेवत असतो, पैसे ठेवत असतो, चिल्लर वगैरे. तुम्ही दहा रुपये जरी ठेवत असाल तरी ते तुमचं धनाची जागा म्हणजे ते तुमचं लॉकर असेल, तर ते तुम्ही स्वच्छ करायचं आहे. तिथे वर्षानुवर्षे फार काहीतरी पडलंय, तुम्ही काही पण तिथे टाकताय असं करू नका.
आणि व्यवस्थित लॉकर असेल तर तो सुद्धा गोदरेज कपाटमध्ये बघा, लोखंडी कपाटात एक लॉकर असतं, त्याच्यात पण आपण धन ठेवतो, तर ते पण व्यवस्थित तुम्ही स्वच्छ करा. हे जे मी सगळे नियम सांगते ना, तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल, बिझनेस असेल, छोटी पाववड्याची गाडी असेल, त्याच्या बाबतीत पण हे सगळी तुम्हाला स्वच्छता करायची आहे. कारण जे दुकान आहे तिथूनच आपण कमवतो, बिझनेसच्या ठिकाणून आपण कमवतो, ते घरी आणत असतो, त्यामुळे ती जागासुद्धा आपल्याला तितकीच स्वच्छ ठेवणं महत्त्वाचं आहे. यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये आपल्याला सवय असते झाड वगैरे फुलं लावायला आपल्याला खूप आवडतं, खूप छान वाटतं, त्यामुळे घर पण सुंदर दिसतं. तर घरामधले झाडं जर पिवळे झाडे झालेले असतील, सुकलेले असतील, वाळलेले असतील तर ते झाडं तुम्ही काढून टाका, कारण झाडांमुळे सुद्धा त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्या घरावर होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये झाडं कुठल्या दिशेला घरामध्ये ठेवले पाहिजे याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून त्या झाडांचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असल्यामुळे तुम्हाला झाडांच्या बाबतीत काळजी घ्यायची आहे. छान टवटवीत जे हिरवे झाडं असतील ते तुम्ही ठेवा, पिवळे वगैरे सुकलेले झाडं तुम्ही आधीच काढून टाका. एक वेळ ठेवू नका, पण असे सुकलेले झाडं झाडं जे आहे घरामध्ये तुम्ही ठेवू नका. यानंतर बघा नवरात्र. नवरात्र म्हणजे देवी देवी आई दुर्गा यांचा ते दिवस असतात. तर त्यामुळे आपण मानतो की मुली ज्या आहे, स्त्रिया ज्या आहे, तर त्या देवीचं रूप मानलं जातं. तर बघा या नऊ दिवसामध्ये स्त्रीचा, लहान मुलींचा, ज्या कुमारिका वगैरे आहे त्यांचं मन दुखवू नका, त्यांना वाईट साईट शिवीगाळ घरामध्ये करणं अत्यंत चुकीचं आहे. बघा घरामध्ये भांडणं होतात, पण शिवीगाळ हा त्याच्यावरचा ऑप्शन नाही आहे, त्याच्यावरचा हा मार्ग नाही आहे. तुम्ही भले भांडण झाले एकमेकाशी, तुम्ही बोलले काही एकमेकाच्या विरोधात बोलले चालेल, पण तुम्ही शिवीगाळ आणि वाईट शब्द अजिबात घरामध्ये उच्चारू नका. हे नऊ दिवस लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. कारण असं जर तुम्ही वागले स्त्रियांसोबत, घरातल्या मुख्यतः स्त्रीसोबत, मुलींसोबत, तर वाईट काळ तुमच्यावर शंभर टक्के येईल. नवरात्रीचा दि जे नऊ दिवस आहे अतिशय महत्त्वाचे आहे, खूप आपल्याला व्यवस्थित याचा विचार करायचा असतो. आपल्या घरामध्ये देवी आईचं आगमन होणार आहे, हे नऊ दिवस आहे ना, हे आपल्याला फक्त तिच्या सेवेमध्ये घालवायचे आहे. त्यामुळे भले तुम्ही एक वेळ काही का करू नका, सेवा वगैरे घट बसवत नाही, मान्य आहे, पण तुम्ही अशा चुका तरी करू नका. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. एक वर्षातून एकदा आपण समजा की आपल्याला फक्त घर एक क्लीन करायचं आहे, साफ करायचं आहे, असं तुम्ही मनात ठेवून केलं तरीसुद्धा चालेल, पण हे खूप गरजेचं आहे. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते आणि ती वास्तू आपण किती स्वच्छ ठेवतो याच्यावर आपल्या आयुष्याचं पुढची, घरातील जे व्यक्ती आहे तर त्यांच्या आयुष्याची पुढची प्रगती जी आहे तर ती त्या आपल्या घरावर अवलंबून असते. घर जर घाणेरडं अस्व अस्वच्छ असेल ना तर त्या घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही, कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही. खूप कष्ट करताय, खूप कष्ट करताय, मिळत काही नाही, शेवटी खचून जातो, कष्ट करणं सोडून देतो आणि वाईट वळणाला लागतो. तर बघा अशा सगळ्या गोष्टी एकमेकांवर डिपेंडंट असतात, म्हणून तुम्ही या गोष्टींची खूप काळजी घ्या. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.